चला बरं, कोण इकडं असेल अजून?
नमस्कार, देवाला पहिला नमस्कार.
हो, या या काका, या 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 या. कुठून आले बरं?
मी लय लांबून आलोय.
गोटी वगैरे तिकडनं का?
हा.
बरं बरं. आता टोपीवरनं तुम्ही समजलं का? गोटीवरनं आले.
पण साहेब, मला लिटी लिटी झाली.
लेटी लेटी झाली. पेटी पेटी करू आपण, थांबा. तसं काय नाही, आपले पण चांगलेच आहे डॉक्टर.
मग त्यासाठी चालू नाव दिलं, मी एवढ्या लांबून.
आपल्याला पण माळी साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे पण खोकला वगैरे जास्त झाला.
बरोबर.
मग चेकअपला या. म्हटलं मी येतोय तिकडे.
आता मला फार लय कधीपासून लेटी.
बरं बरं बरं.
हा.
आपण कसं जरा कोरोनावरती स्पेशल डॉक्टर आहे.
हा, हा, हा. चालेल. Thank you.
ओ काका, तुम्ही पळू नका तिकडे, इकडे चेकअपला या.
हा.
म्हातारे झाले तर काय तिकडे चालले?
इकडे या.
इकडे या इकडे.
आजोबा अगोदर गाव फिरून घेत आहेत आणि नंतर ते डॉक्टरकडे येणार आहेत.
तसं काही जास्त त्रास नाही एवढा. होईल डिप्लोमा तुम्हाला मी काय लिहून देतो, तुम्ही मेडिकल मधून घ्या.
आजोबांचं वय पण जास्त झालेलं आहे वाटतं. दाढी बघा त्यांची.
आजोबांचं कोणीतरी आहे की नाही, की आजोबा फक्त एकटेच आहेत? कसं काय त्यांना त्यांचा मुलगा वगैरे पाहिजे का काय? त्यांचे वय पण झाले ना हो.
वय तर झालेलंच आहे त्यांच्या चालण्यावरनं तसं समजतंय. काठी टेकत टेकत म्हणजे फारच वय आणि दाढी बघा त्यांची.
आजोबा कुठे चालले बरं?
सावरपाडा गावामध्ये काहीतरी तपासायचं होतं.
हो हो, आमच्याकडे आम्ही डॉक्टर आहेत, आम्हीच आहे. माळी साहेबांनी ते बोलवलंय आम्हाला इकडे.
माळी साहेब सरपंच आहे?
हा, जव्हारमध्ये नावाजलेले सरपंच साहेब.
हो, ते पैसे कोणाला आजारी पडले तर देतात तसं ऐकायला भेटलं.
लांब लांब हॉस्पिटलला घेऊन जातात.
हो.
या या, तुमचं पण चेक करू आपण.
नको नको नको.
फ्रीमध्ये चेक करतो.
डॉक्टर लोक मारायला.
या, या, या.
नाही, नाही, नाही.
अहो या आजोबा.
हो काका, तसेच लोक येतात कोणी बिनओळखीचे आणि सांगतात कोविड आहे, कोविड आहे.
अहो काका, कोविडच्या अहो या.
नको नको नको. नेतात आणि मारून टाकतात.
नाही नाही, तसं या या, चेकअप करू आपण.
नको मला, नको. बरं, सांगतात तर.
या या, बघू बरं काय.
येत येत. हो, नको.
या काका, नाही काय होणार, या या, बसा बसा. तुमची वय पण झाली, तुम्हाला मुलगा वगैरे नाही का?
काय माहिती.
या बसा, पहिले बसा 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 तुम्ही.
नाही नाही, आहे आहे, विसरलो. वय आता काय.
काका, पाणी वगैरे?
हा, दम लागला जरासच लागला. बेकार पण आहे, बेकार पण आहे, बेकार पाणी तुझं.
का बिसलेरी आहे?
नाही नाही, नको नको, ते आम्ही नाही पित, आम्ही चिखलातलं पाणी पितो.
बरं बरं, मग चेक करू का बरं तुम्हाला?
नको, मी चांगलं आहे बाकी एक.
कोविडची साथ आली, मग चेक तर करावं लागेल ना.
नाही नाही, आमच्या सावरपाड्या गावामध्ये कोविड अजिबात नाही.
कसं आहे, सावरपाड्यात तर सर्दी खोकला जास्त प्रमाण वाढलंय.
नाही,
माई साहेब कालच येऊन बोलले आहे.
साहेब आमचे कधीच कोविड येऊ देत नाही.
आलंय म्हणून तर.
असेल तर त्यांना चेक करा, मला नको, मी बरा आहे.
माई साहेबांना तर ते त्यांची तब्येत तशी बरी आहे, काय बोलले नाही तसं.
बरं, चेक करू सर.
हा, तुम्हाला पहिलं करून बघतो.
हा.
बसा बसा, 2 मिनिटं चेक करू द्या काका, बसा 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 2 मिनिटं. काका, तुम्हाला खोकला वगैरे पण जाणवतोय ना? काका, जरा हळू खोका, पहिला चेक.
धरून मी जातो.
अरे काका, ती आजी तुमची आहे का?
अरे तू पळून गेले कधीपासून कोरोनाच्या भवाने.
काकांना बोलायचं, पहिलं चेकअप करू, नंतर काय ते.
गावात सांगत होते दोघं एकत्र येतच नाही.
आजी बसा, चेकअप करायला आले काय?
लोक सांगत होते तुम्ही दोघं नाही यायचे.
पोऱ्या साहेब, कोठून आलास तू?
मी घोटीच्या पुढे कसारा.
आणि कहा आलास, कहा आलास?
हॅलो हॅलो, तुमच्याकडे बोलतात आजारी, तुमच्याकडे बोलतात की कोरोनाची साथ जास्त आहे ना?
हो, कोरोना भरपूर आमच्या इकडे पिकते ना.
कोरोना नाही, कोरोना कोरोना.
ती आम्ही खायेल आधी, आता नको.
आजी तसं नाही, एक आजार आलाय तो, त्याच्या आधी सर्दी होते, खोकला होतो, तिथेच करू आपण तुमची पण. बसा बसा तुम्ही पण, तुमची पण चेक करू.
डोसे मस्त नको, लाईन मारितो डॉक्टर.
काका, नाही तसं, चांगला डॉक्टर आहे मी.
त्यांच्या तपासात त्यांचा माझा मला काही नाही, मी करत एकदम.
ठीक आहे मग का आजोबा, तुमचं चेकअप आहे.
ही दोषी कोणाच्याही मागं लागून पळत आहे, मागं त्रास देतो.
बरं आजोबा, तुमचं चेकअप करू पहिलं. बरं आजोबा, घाबरू नका, घाबरू नका, काहीच नाही होणार. आजोबा, जरा तुमची दाढी इकडे घे ना.
नको.
नाही नाही, काही करणार नाही, काहीच नाही करणार. आजोबा, दाढी जास्त वाढवली, जरा कापायची ना कमीत कमी.
एकटाच पोरगा तर पळून गेला कोरोनाच्या भेवाने, कुठे गेला माहित नाही. ओ पोरे,
बरं, तोंड ते बरं करा, जीभ दाखवा जीभ, परत जीभ दाखवा तुमची.
तुझा मागा लागला.
बरं बरं, नाही काय होणार काका. हा बरं बरं, आजोबा बसा का. नाही नाही, काय नाही होणार. तुम्ही घाबरताय कशाला एवढे? थांबा बरं, चेकअप करू, थांबा. विषय काय काय नाही, तुम्ही चेकअप करतोय आजी, चेकअप करतोय काकांचं. त्यांचं मी चेकअप करतो, नाका टाकून बरं कोरोना आहे की नाही ते मी चेक करतोय.
साहेबा, नको विचारी फेरतो बडवेल त्याचा दिन.
काही होणार नाही आजी, काय नाही होणार, तुम्ही बसा शांत. काय नाही झालं ना, थांबा, दवा देतोय. या तोंड बरं करा, तुम्हाला दवा पण देतोय मी.
गोड लागला, मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त.
आजी, तुमचं पण चेकअप करायचं का? दवा देऊ का? हा.
नाही माझे ते हो पोऱ्या
आजारी ना मी आता.
नाही असं तुला दवाखान्यात
नाही, काय होणार नाही तसं.
पण तुला हेरू खरंच लहान आहे. एवढा खर्च तुझा केला तर त्याच्याकडे सोना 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 पहा कोणा सोना बा डॉक्टर लोक काढून घेतील.
बसा बरं. बापरे
पक्का जीव का थोडा सोना घेऊन दिला हे पण पक्का विसावत होतो आणि पक्का थोडी थोडी रडवी थोडी.
आजी, तुम्ही जे जवान होते तेव्हा चिकने चालला म्हणून तर एवढा जीव आहे.
आता पण तसा असतो.
आता तर तुम्ही आजी झाले, वय होऊन गेले.
तुला माणूस पाहिजे मी तो कोणाच्या मागा लावायला नाही सांगत तो.
असं आहे. आता आजोबा पण मी काय सांगू, आता तुम्ही दोघे संसारिक आहेत ना, आता मी काय बरं चेक करू.
पहिली तर कोणाच्याही मागा लागते, मग मी इकडं फिरून राहिला.
नाही नाही, तशी मी नाही रे बघ साहेबा, मी तशी नाही.
बरं, पहिलं चेक करतोय तुम्हाला बरं
ही फरसून मला आता तिथे आणि दुसरी किती जाय जाते.
हा, ह्या पोऱ्या येरू हे रे.
पोराला तर आलो तूच जाते, मी कुठल्या.
लवकर ना तर मी जाते. ह्या
चेकअप करतो ना, थांबा आजोबा, जरा थांबा.
पोऱ्या ये रे, तू पण चेक करून घे.
आजोबा ती मागा का ना लाग त्यात तुम्ही तिला फुल माळा देतात, गुलाबाचा जसा फुल.
पाहत सावर वाढतं दौरे सगळे येतेच मागा आहात. का तर मग एकटे एकटे रागा जातो जेवायला त्याचे थोड्याच कोठल्या कुठं जात. मी सांगा हो मोठ्या बसेल. हे लोक बघा रेवतो
होत.
नाही तसं काय,
हाडका हाडका पण नाही देतो हे घरी मी.
पण वय गाजेला दिलेलं घ्यान जातो माणसाने, त्याच्या किडण्या काढून नेतो.
हो हो, धंदा करीत हो तिकडं ना.
तसं काही नाही आजोबा, आमच्याकडे तसं काही नाही, आम्ही फक्त चांगल्याच आहे.
पोराला कडे घ्या पण, कडे घ्या पण, कडे घ्या पण.
नाही नाही, तो कोविड पेशंट आहे, तो तुमच्याकडे देणार नाही आम्ही.
कडे
तो कोविड पेशंट आहे, तो भेटणार नाही तुम्हाला, तो भेटणार नाही. कोविड पेशंट आहे तो तुमच्याकडे. आधी त्यांना नेऊ नका, तुमच्या गावाला पण प्रसार होईल कोरोना. तो पेशंट आमच्याकडे द्या. नाही नाही, जमणार नाही, तुमच्याकडे नाही न्यायला जमणार ते. तो पेशंट आमच्या आहे, आमच्याकडे ठेवावं लागेल, गावामध्ये आजार प्रसार होईल. आजोबा, तो पेशंट आमच्याकडे द्या. आजोबा, आजोबा, तुम्हाला पण त्रास होईल.
आजोबा, आजोबा, तुम्हाला पण त्रास होईल. तो पेशंट आम्ही नाही देऊ शकत. नाही, आमचा तो पेशंट नाही देऊ शकत.
आजोबा, तुमची डोसी पाहा.
तुमच्या गावात तुम्हाला जर पाठवलं तर तुमच्या गावात जाऊन तुझ्या आई बाबांना पण त्रास होईल, म्हणून त्यांना मी नाही पाठवू शकत.
कुठं असतं?
नाही पाठवू शकत. तो पेशंट आमच्याकडेच राहील आता.
हो, सरपंचांना सांगून टाकली ना, आमच्या सरपंचाला जर कमी जास्ती झाला तर आमचा सरपंच पाहून घेईल.
तुम्ही सरपंचांना सांगा, गाव कमिटीला सांगा, तरी पण आम्ही नाही पाठवू शकत.
पण मग खोटं बोलशील तर पाय मग.
नाही आजोबा, नाही पाठवू शकत.
असं असं करी.
तुम्ही आधी आधी जा जा बरं.
मी अर्धाच नको साहेब.
तुमची ट्रीटमेंट चालू, तुम्हाला इंजेक्शन द्यावंच लागेल मला.
नाही साहेब, साहेब, मला नाही ताप नाही.
हातावर देऊ का कमरेवर देऊ?
साहेब, दिसायचा हातावर.
कमरेवर का नको बरं? लाज येते का?
नाही, हो.
चला बरं, वरती करा. काय नाही होणार आहे, काय होत नाही, काय होत नाही. कसं घ्यायला घाबरतात ना, मग हात वर जड पडला तर त्याने त्रास त्यांना होईल.
बिट्या तुझ्या हो त्याचे.
नको नको, सुजेल ना तो.
बिट्या, बिटा बरोबर मोठा होतो. ओय, ए, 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 ओय, डोके! पोऱ्या हो इकडे, तोंडोळी थोडी तू कुठे गेलीस व?
काय होणार नाही, काय नाही होणार, काय होणार नाही त्याला.
पोरांचं झाला का नाही व?
हा, एक मिनिट. आधी त्याला काय बोलत
हो.
साहेब, थांब, पळतो नको. मी सरपंचाला फोन करतो, आत्ताच फोन करून मी तशी बोलतो. तू काय केलास तर पाहून पाहून गेल तुझी मी.
त्याला काय झालं ते तुमचे
जर आपल्या पोराला जर काही झाला ना, तर याचा अख्खा पाहून घ्या.
तुम्हाला दोन तासात समजेल जर त्याला कोरोनाचा जास्त त्रास झालेला होता.
आमचा एकनाथ सोन्यासारखा होता, जर काही झालं तर पाच तुम्हीच बोलवला.
आजोबा, आजी, त्याला कोरोनाचा जो गोळा होता ना, तो जास्त मोठा झाला त्याच्या खूप.
अरे, आम्हाला काहीच
अजिबात नाही, वाढलो तिथून.
नाही, नाही, त्याला जास्त झालेला म्हणून तो.
अजिबात नाही.
तुमचा मुलगा नाही राहणार.
असं म्हणतो.
सॉरी, आमच्याकडे तुमचा नाही राहिला. नाही.
एवढ्या पोऱ्या घ्या आपला, सोन्यासारखा घ्या ये, नको आता, कुठे गेला याला? घ्या ये, तसा तिसा घेऊन जाऊ नको आता.
नाही भेटणार, तुम्ही कोणाला पण आणा, पण नाही देऊ शकत.
आमच्या ताब्यात द्या.
पोरांना आम्हीच खाईल, त्यांना नाही खाईल का आता पोरा आहे?
नाही, नाही, त्यांना पण त्रास, त्यांना त्रास होता. आमचं तुमच्यापेक्षा तुम्हाला ट्रीटमेंट मी चालू ठेवली.
आमचा पोर चांगला करून द्या, नाही तर तुम्हाला घेऊन जाणार आम्ही कुठल्या कुठं.
नाही, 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 मी नाही देऊ शकत.
कुठल्या कुठं.
तुम्ही सरपंचाला घेऊन या, कोणाला घेऊन या, पण नाही देत.
सरपंचाला आत्ता फोन करे, आत्ता लगेच.
तुम्ही फोन करा, मोबाईल देऊ का? तुमच्या गावकऱ्यांना फोन करायला मोबाईल देऊ का?
पोऱ्या डोळेस, पोऱ्या डोळेस पोर कुठं तरी दपूया बा.
तुमचा पोरगा मी माझ्या ताब्यात ठेवला. नाही देऊ शकत. नाही, नाही देऊ शकत, माझ्या ताब्यात ठेवला.
पोर द्या आमचा पोर, आमच्या.
चला, देतो.
सुंदर इथं कथा कोविड-19ची, जे आपल्याकडे महामारी आली होती, या महामारीमध्ये संपूर्ण देशामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये धुमाकूळ घातला होता. अशीच परिस्थिती सर्वांवरती आली होती आणि ह्याच परिस्थितीची पुन्हा एकदा आपल्याला इथे या नाटकाच्या स्वरूपात आपल्याला जाणीव करून दिली. वेळीच जर उपचार केला नाही, वेळीच जर आपण डॉक्टरकडे गेलो नाही, तर अशी परिस्थिती उद्भवते. सुंदररित्या इथे नाटक सादरीकरण केलं. अशा सर्व जे आपले इथे कलाकार होते, रवी माळी आणि सदाशिव माळी यांच्यासाठी पुन्हा एकदा ज्या टाळ्या आहेत त्या टाळ्या वाजवायच्या आहेत.
आता आपल्यासमोर नाटक झालं. आता आपल्यासमोर एक डान्स सादर करणार आहे. सुनो गौर से दुनिया वालो, सुनो गौर से दुनिया वालो, भिबा ईश्वर भोरे आपल्यासमोर डान्स सादर करीत आहे. भिबा ईश्वर भोरे.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। हमने कहा है, तुम भी कहो। हमने कहा है जो तुम भी कहो।